The Daily Update News. ATM card बदलून खात्यातून पैसे काढून घेणाऱ्या आंतरराज्यीय टोळीतील दोन आरोपीस अटक करून 6,25,000 रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई. फिर्यादी तुळशीदास भानुदास गावंडे, राहणार हरू, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ यांनी पोलीस स्टेशन दारव्हा इथं येऊन फिर्याद दिली की दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी फिर्यादी हा त्याच्या खात्यामधून पैसे काढण्याकरता दारव्हा येथील SBI बँकेचे ATMमध्ये गेला असता तिथे ATMमधून पैसे काढत असताना त्याचं ATM card एक दोन वेळा प्रयत्न करून सुद्धा काम करत नसल्याने त्याच्याजवळ उभा असलेला अनोळखी इसम पाहत होता. त्यावेळी त्यानं मला ATMमधून पैसे काढण्याची प्रक्रिया सांगितली व कोणत्याही प्रकारे ATM card साथ देत नसल्यानं त्याने ATM कार्डची हेराफेरी करून फिर्यादीस दुसरे ATM card परत दिले. त्यानंतर फिर्यादीच्या बँक खात्यामधून अज्ञात इसमानं विविध ठिकाणावरून एकूण 1,15,000 रुपये विड्रॉल केल्याचं लक्षात आल्यानं पोलीस स्टेशन दारव्हा इथं फिर्याद दिल्यावरून अप क्रमांक 59/2025 कलम 318(4) भारतीय न्याय संहिता कलम अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. तसेच दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी सुद्धा अशा प्रकारचा गुन्हा करण्याच्या पद्धतीचा पोलीस स्टेशन अवधूतवाडी अप क्रमांक 110/2025 कलम 318(4) भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर दोन्ही गुन्ह्याचे गांभीर्य पाहता पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता यांनी दोन्ही गुन्हे उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन व सूचना पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा व अधीनस्थ पथकातील अधिकारी व अंमलदार यांना दिल्या. त्यावरून सदर दोन्ही गुन्ह्याचा तपास करताना सर्व तांत्रिक बाबी पडताळल्या असता सदर पद्धतीचे गुन्हे करणारी आंध्र प्रदेश व कर्नाटक येथील आरोपितांची टोळी ही यवतमाळ इथं आल्याचं निष्पन्न झाले. वरून अधिष्ठानचे आदेशानुसार टोळीतील सदस्यांचा शोध घेऊन गुन्ह्याचा पुढील तपास करणे कामी स्थानिक गुन्हे शाखा येथील पथक आंध्र प्रदेश व कर्नाटक येथे रवाना होऊन संशयित आरोपीचा शोध घेत असताना गोपनीय माहिती मिळाली की एस कृष्णमूर्ती, राहणार कोकंती क्रॉस, बाला समुद्रम, जिल्हा अंतपूर, हल्ली मुक्काम पोस्ट पद्मावती नगर, तिरुपती, आंध्र प्रदेश यानं KA 32 D 5881 या वाहनानं त्याच्या साथीदारासह महाराष्ट्र व इतर राज्यात जाऊन लोकांकडून ATM card बदलून पैसे काढून फसवणुकीचे गुन्हे केले. त्यावरून पथकानं एस कृष्णमूर्ती यांच्या दोन्ही गुन्ह्यातील साथीदार मोहन व्यंकटरमन चिंताला, वयवर्ष 30, राहणार राजीव नगर कॉलनी, पिलेरू, जिल्हा अनामया, आंध्र प्रदेश व कृष्ण मल्लाप्पा भीमनळीकर, वय वर्ष 30, राहणार रतनपूर, तालुका चिंतापूर, जिल्हा गुलबर्गा, आंध्र प्रदेश, हल्ली मुक्काम पोस्ट रेड्डी लेआउट, बँगलोर, कर्नाटक यांना तपासात हजर येण्याबाबत समज देऊन त्यांच्याकडे सखोल विचारपूस केली असता एस कृष्णमूर्ती यांच्यासोबत दोन्ही गुन्हे कबुली केल्याची देऊन त्याचा साथीदार एस कृष्णमूर्ती हा पसार झाल्याचे सांगितलंय. यावरून दोन्ही आरोपींच्या ताब्यातून गुन्ह्यातील फसवणुकीची रक्कम 1,20,000 व गुन्ह्यात वापरलेली चारचाकी वाहन क्रमांक KA 32 D 5881, अंदाजे किंमत 5 लाख रुपये व मोबाईल किंमत 5,000 रुपये असा एकूण 6,25,000 रुपयेचा मुद्देमाल हस्तगत करून पोलीस स्टेशन दारव्हा व पोलीस स्टेशन अवधूतवाडी येथील दाखल गुन्हे उघडकीस आणले. तसेच आरोपी क्रमांक 2 व 3 यांनी अशा प्रकारे नागपूर व इतर ठिकाणचे सुद्धा गुन्हे केल्याचं कबूल केलंय. यावरून दोन्ही आरोपी यांना तपासकामी पोलीस स्टेशन दारव्हा इथं ताब्यात दिलं असून पुढील तपास पोलीस स्टेशन दारव्हा येथील अधिकारी करत असून इतर जिल्ह्यातील अधिक गुन्हे उघडकीस येण्याची दाट शक्यता आहे. तसेच आरोपी क्रमांक 1 व 2 हे सराईत गुन्हेगार असून यांच्यावर इतर राज्यांमध्ये अशाच प्रकारचे 10 ते 12 गुन्हे नोंद आहेत. सदर आरोपितांची टोळी ही विविध माध्यमातून डेबिट कार्ड गोळा करून ज्येष्ठ नागरिक, ATM card वापरण्याचं ज्ञान नसलेल्या इसमांना लक्षात ठेवून त्यांच्याजवळून हात चलाखीनं ATM card अदलाबदली करून त्यांच्या बँक खात्यामधून पैसे काढतात. तरी नागरिकांनी अनोळखी व्यक्तीच्या हातात आपले ATM card देऊ नये, तसेच त्यांचा पिनकोड माहीत होणार नाही याची दक्षता घ्यावी, असं यवतमाळ पोलीस प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनानं सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय महाले, पोलीस अंमलदार बबलू चव्हाण, सोहेल मिर्झा, किशोर झेंडेकर, मिथुन जाधव, अमित झेंडेकर, जितेंद्र चौधरी व अमित कुमरे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ व प्रणय इटकर, प्रगती कांबळे, रोशनी जागडेकर, सायबर सेल यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.